आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
सागरी सुरक्षेची योग्य ती काळजी घेतली जाईल अशी ग्वाही रत्नागिरी जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिली आहे.
आणि नेमकं आपली संकल्पना काय सागरी सुरक्षेबाबत?
सागरी सुरक्षेबद्दल मी थोडी माहिती घेतली की मी सिंधुदुर्गातही काम केलं की निश्चितपणे सागरी सुरक्षा इथले मच्छीमार बांधव त्यांच्या सुरक्षेची जिम्मेदारी पण आपल्यावर आहे. मागे आता जे वार सदृश्य परिस्थिती आपल्या इकडं होती की कोस्टल सीमा आहे आणि पाकिस्तानवरून किंवा इतर शत्रू देशांवरून काही आक्रमण या आपल्या इथून होऊ शकतं. इथले लँडिंग पॉईंट आहेत, त्यांना सेक्युअर करणे, त्याची सुरक्षा वाढवणे. आता मी कोकणात असताना तिथे सिंधुदुर्गात म्हणजे बऱ्याच वेळी रापण म्हणजे शनिवार रविवारी जाऊन रापण स्वतः मी केलेलं आहे आणि बऱ्याच वेळा म्हणजे सगळ्या मच्छीमार बांधवांसोबत राहून तर ते आमचे कान आहेत आणि त्यांनी दिलेली माहिती निश्चितपणे या भारताला सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाची आहे. तर त्यांच्यासोबत राहून काम करणं ही आमची म्हणजे प्रथम कर्तव्य राहील.
साहेब, आपण म्हणालात ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षितता, त्याच्यामध्ये सायबर गुन्हेगारी हा जो काही प्रकार आहे आणि जे ज्येष्ठ नागरिकांना ते टार्गेट केलं जातं, तर त्या दृष्टीने काही
सायबर गुन्ह्याबाबत पोलीस यंत्रणा सतर्क असली तरी याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती होणे फार जरुरीचं आहे, असं स्पष्ट मत पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पहिल्याच पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले.
आपण विचार केला का?
सायबर गुन्हेगारीसाठी आमचं सायबर पोलीस स्टेशन इथे आहे कार्यरत, पण प्रत्येक पोलीस स्टेशनचा स्टाफ त्यात जे कोकणातला स्टाफ खूप शिकलेला आहे, त्यामुळे जे इंटरेस्टेड आमचे अंमलदार आहेत, आमचे जे अधिकारी आहेत, अशा प्रत्येक पोलीस स्टेशनच्या स्टाफला सायबर गुन्हेगारी संदर्भात लढण्यासाठी आम्ही प्रशिक्षण देऊ निश्चितपणे. आणि नागरिकांच्या सायबर विरोधी तक्रारी ज्या असतील त्यांना इमिडिएट रजिस्टर केल्या जाईल. तसेच जे अवेअरनेस आहे, कारण अवेअरनेस हे महत्त्वाचं आहे. सायबर गुन्हेगार हा कुठंतरी आपल्या देशाच्या एखाद्या कानाकोपऱ्यात किंवा तो देशाच्या बाहेरून ही गुन्हेगारी करतोय. देशाच्या बाहेरून केलेली गुन्हेगारी रोखण्यासाठी सगळ्यात पहिले महत्त्वाचं पाऊल आहे की अवेअरनेस, लोकांमध्ये अवेअरनेस. की आता माझ्या स्वतःबद्दल सांगतो की मी कोणत्याही मॅसेजला अशा जिथं सस्पिशियस आहे किंवा आपला पैसा जाईल असं कोणतंही कृत्य मनुष्याने OTP देऊ नये ही खूप बेसिक गोष्ट आहे. तर ही गोष्ट कुठंतरी प्रलोभने वेगवेगळ्या प्रकारात दिल्या जातात आणि त्यांचं मोडस नेहमी वेगळं असतं. आता काहीतरी मोडस असेल की तुमचं कोणीतरी इथं ॲक्सिडेंट झालेला आहे, लवकर पैसे ट्रान्सफर करा, अशा प्रकारचं बोललं जातं. मध्येच तुमचं आधार कार्ड आम्ही ब्लॉक करतोय किंवा तुमचा फोन नंबर आम्ही ब्लॉक करतोय, अशा प्रकारचं बोललं जातं. तर कुठं ना कुठं कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपला जे व्यक्ती असेल त्याला फोन करून विचारणे किंवा आपला पैसा जाणार नाही असं कोणतंही कृत्य आपण करू नये, याकडे अवेअरनेसकडे लक्ष देऊ.
पोलिसांची मानसिकता चांगली असावी असं तरच तो पोलीस दलात तो काम करू शकतो. पोलीस बदल्यांमध्ये आपली भूमिका काय असणार?
निश्चितपणे पारदर्शी भूमिका राहील की ज्या प्रकारे टोपोग्राफी आहे तर प्रत्येकाला त्यांच्या प्रेफरन्सच्या पोस्टिंग ज्या आहेत त्या मिळतील आणि कोणीही कोणत्याही प्रकारचे माझ्या मते हे आणू नये, याच्यामध्ये वशिले आणू नये. बिना वशिलाच्या पोस्टिंग ह्या होतील आणि निश्चितपणे ज्यांनी ज्या प्रेफरेबल पोस्टिंग असतील त्या देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि पोलीस स्टेशनचे संख्याबळ यात पाहिलं जाईल की इम्बॅलन्स होऊ नये, कुठे जास्त संख्याबळ दिलं गेलं आहे, कुठे कमी संख्याबळ दिलं गेलं आहे, तर ते पारदर्शता पूर्णपणे राहील याच्यामध्ये.
रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून आपली नेमणूक झाली तर सोशल मीडियावर.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.